नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचंच पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण सर्वच जण ज्या लॉटरीची उत्सुकतेने आणि आतुरतेने वाट पाहत होतात ती लॉटरी फायनली म्हाडाकडून अनाऊन्स झालेली आहे. म्हाडाकडून तब्बल दोन हजार तीस घरांसाठी लॉटरी अनाऊन्स झाली आहे आणि याच लॉटरीबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. पूर्ण डिटेलमध्ये आपण बघणार आहोत की या लॉटरीमध्ये किती घरांचा समावेश केला आहे, ती घरं नक्की कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत, त्या घरांमध्ये जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर त्याची नक्की किंमत किती असणार आहे आणि त्या घरांसाठी ई एम डी अमाऊंट जी असणार आहे ती किती असणार आहे आणि याचबरोबर ती घरं कशा प्रकारे दिसतात आणि तुम्हाला जर स्वतःला जर बघायचं असेल वेबसाईटवरती जाऊन की आपण कशा प्रकारे ह्या घरांचा आढावा घेऊ शकतो आणि तुम्हाला जर कुठे अप्लाय करायचं असेल या घरांसाठी तर तुम्ही कशा प्रकारे स्वतः ॲनालिसिस करू शकतात, यासाठी आपण प्रत्यक्ष म्हाडाच्या वेबसाईटवरती जाऊन आपण स्वतः या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत की कशा प्रकारे तुम्ही या लॉटरीमध्ये जे समाविष्ट झाले आहेत घरं ते घरांबद्दल माहिती आणि त्या घरांबद्दल सर्व डिटेल कशा प्रकारे बघू शकतात, या सर्वच गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला मग सुरू करूया आजचा व्हिडिओ आणि पाहूया ही सर्व माहिती. तर मित्रांनो, या नवीन आलेल्या म्हाडाच्या लॉटरीमध्ये दोन हजार तीस घरांचा समाविष्ट करण्यात आला आहे म्हाडाकडून आणि यासाठी अप्लाय करण्यासाठी नऊ ऑगस्टपासून हे तुम्ही अर्ज करण्याची प्रक्रियाही सुरू झाली आहे आणि या अर्ज करण्यासाठी शेवटचा दिवस हा असणार आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीसला आणि यानंतर तेरा सप्टेंबरला या लॉटरीचा निकालही जाहीर करण्यात येणार आहे. तर या लॉटरीमध्ये तुम्ही बघितलं तर म्हाडाकडून बऱ्याच ठिकाणांचा समाविष्ट हा या लॉटरीमध्ये केला गेला आहे आणि तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की गोरेगाव पश्चिममधील असो किंवा अँटॉप हिल वडाळामधील असतील किंवा पवईमधील असतील, कन्नमवार नगर विक्रोळीमधील असतील, शिवधाम कॉम्प्लेक्स मलाडमधील आहेत, कुर्ला, बोरिवली ईस्ट, अंधेरी पश्चिम, डी एन नगर किंवा चेंबूरमधील किंवा गोरेगाव पश्चिममधील किंवा मुलुंड, ओशिवरा, भायखळा आणि माझगाव, लोअर परेल किंवा दादर, माहीम, घाटकोपर, कांदिवली आणि ताडदेव किंवा जुहू, सायन पूर्व किंवा मानखुर्द आणि कांदिवलीमधील चारकोप या ठिकाणांचाही इथे समाविष्ट केलेला आहे. आणि जर आपण बघितलं याचबरोबर तर ती दोन हजार तीस घरं ही म्हाडाकडून अनाऊन्स केली आहे. तर ह्यांना जर आपण उत्पन्न गटामध्ये जर डिवाइड केलं तर एम आय जी साठी जवळपास सातशे अडुसष्ट घरंही असणार आहेत, एल I जी साठी सहाशे सत्तावीस घरं असणार आहेत आणि त्याचबरोबर ई डब्ल्यू एस साठी ही थ्री फिफ्टी नाईन म्हणजे तीनशे एकोणसाठ घरं असणार आहेत आणि एच I जी साठी ही दोनशे शहात्तर म्हणजे टू सेव्हन्टी सिक्स घरं असणार आहेत. आणि याचबरोबर जर आपण बघितलं तर जवळपास हे असं असणार आहे की एम आय जीसाठी टू बी एच के असतील, एल I जीसाठी one B H K, E W एससाठी one B H K असतील आणि जे हाय इन्कम ग्रुप असणार आहेत त्यांच्यासाठी हे थ्री बी एच के असणार आहेत. आणि ही सर्व माहिती आपण आता बघणार आहोत म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. आणि याचबरोबर मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही स्वतः कसे तुमच्या मोबाईलवरती किंवा लॅपटॉपवरती ही सर्व माहिती बघू शकतात आणि तुम्ही स्वतःही ॲनालाइज करू शकतात की घरं ही कशा प्रकारे असणार आहेत, किती ई एम डी अमाऊंट वगैरे असेल, या सर्व गोष्टी तुम्हाला त्या वेबसाईटवरती बघता येतील. तर चला मग आपण डायरेक्टली व्हिजिट करूया आता म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईटला.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आणि तुम्ही बघू शकतात की ही housing dot mhada dot G O V dot in he website आपण ओपन केली आहे आणि तुम्ही ही ही माहिती जाणून घेण्यासाठी या वेबसाईटला व्हिजिट करू शकतात. जसं की तुम्हाला होमस्क्रीनवरती दिसत आहे, ही जी रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे आणि याच्यामध्ये हा अशा प्रकारे तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर्म दिसेल आणि याविषयी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन, कारण की आता आपण या सर्व माहिती जर बघितली तर फार व्हिडिओ हा मोठा बनेल आणि त्याचमुळे मी हा एक सेपरेट व्हिडिओ बनवेन ज्याच्यामध्ये आपण फक्त बघू की मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे किंवा ह्या वेबसाईटवरती आपण हे रजिस्ट्रेशन प्रोसेस कशा प्रकारे कंप्लीट करू शकतो. आणि जसं आपण ठरवलं आहे त्याप्रमाणे या व्हिडिओमध्ये आपण बघू की कुठल्या कुठल्या भागांमध्ये ही लॉटरी अनाऊन्स झाली आहे, कुठे घरं असणार आहेत आणि किती घरांची ई एम डी अमाऊंट वगैरे असेल, या सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला इथे जो तुम्हाला ऑप्शन दिसतोय त्या मेनूमध्ये जायचं तुम्हाला आणि व्ह्यू लाईव्ह स्कीमवरती क्लिक करायचं आहे. आणि जसं तुम्ही लाईव्ह स्कीमवरती क्लिक करता तुम्हाला इकडे ऑप्शन्स येतं मुंबई, नाशिक आणि नागपूर कुठच्या तुम्हाला बघायचे आहेत. जसं की आपल्याला मुंबई लॉटरीबद्दल आपण माहिती घेत आहोत म्हणून मुंबईवरती आपण क्लिक केलं आणि आपण मुंबईवरती क्लिक केल्यावरती तुम्हाला हे अशा प्रकारचे हे तीन ऑप्शन्स हे अवेलेबल झालेले दिसतील. तर हे नक्की तीन ऑप्शन्स काय आहेत? तर पहिला जो ऑप्शन आपल्याला दिसत आहे तो जो आहे तो अंडर कन्स्ट्रक्शन जे न्यू अंडर कन्स्ट्रक्शन फ्लॅट्स आहेत ते असणार आहेत आणि त्याच्यामुळे तब्बल एक हजार तीनशे सत्तावीस घरांचा समाविष्ट केलेला आहे. आणि जो सेकंड ऑप्शन जो आहे तो म्हणजे विकास नियंत्रण नियमावली अंतर्गत विकासकाकडून जे प्राप्त सदनिका असतात आणि त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर तीनशे सत्तर सदनिका यांचा समाविष्ट केलेला आहे इकडे. आणि जो हा थर्ड पार्ट आहे, हा थर्ड पार्ट म्हणजे मागील लॉटरीमध्ये जो फ्लॅट्स हे राहिलेले असतील त्या फ्लॅट्सचा याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे आणि असे तीनशे तेहतीस फ्लॅट्स हे ह्या अशा प्रकारचे अवेलेबल केलेले आहेत ह्या लॉटरीमध्ये. आणि जर आपण आता इकडे बघितलं ऑप्शन्स तर इकडे इम्पॉर्टंट डेट्स आहेत आणि स्कीम आहे. आणि जसे आपण इम्पॉर्टंट डेट्सवरती क्लिक करतो आपल्यासमोर या ज्या इम्पॉर्टंट डेट्स आहेत त्या ओपन होतात आणि त्यानुसार नऊ ऑगस्टला ही लॉटरी स्टार्ट झाली आहे आणि चार सप्टेंबरला ॲप्लिकेशन प्रोसेस एंड होणार आहे. आणि याचबरोबर जर आपण एंडची तारीख बघितली तर लॉटरीचा ड्रॉ जो असणार आहे म्हणजेच ह्या लॉटरीचा जो रिझल्ट असणार आहे हा तेरा सप्टेंबरला असणार आहे. आणि याचबरोबर रिफंडची प्रोसेस असणार आहे, म्हणजे ज्यांना घरं लागली नसणार आहे त्यांच्यासाठी अठरा सप्टेंबरपासून रिफंडची प्रोसेस ही स्टार्ट होणार आहे. आणि याचप्रमाणे जर आपण बघितलं या सर्वच जे लॉटरीचे आहेत डेट्स या सेम आहेत, कारण की हे सर्वच जे तिन्ही पण स्कीम आहेत या एकाच लॉटरीच्या अंतर्गत आहेत, त्यामुळे डेट्स ज्या आहेत या सेम असणार आहेत. आणि याचबरोबर आपण जर आता स्कीमवरती क्लिक केलं तर आपल्याला दिसेल हे अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये किती घरं अवेलेबल आहेत. आणि त्यामुळे तुम्हाला आता या स्क्रीनवर जसं दिसत आहेत की अँटॉप हिलची जर आपण बघितलं तर अँटॉप हिलमध्ये एटी सेवन घरं आहेत आणि त्याचा जो कार्पेट एरिया असणार आहे तो twenty eight point seventeen square meter आहे आणि याचबरोबर याची प्राईस जी आहे ती forty one lakh fifty one thousand अशी असणार आहे. त्याचबरोबर जर आपण विक्रोळीमध्ये बघितलं तर एटी एट घरं असणार आहेत आणि एटी एट घरांचा जो कार्पेट एरिया असणार आहे तो fifty four point thirty four square मीटरचा कार्पेट एरिया असणार आहे आणि त्याची जी प्राईस जी आहे ही sixty seven lakh thirteen thousand six seventy one rupees असणार आहे. तर आपण याच्यामध्ये जर अशाच प्रकारचे बरेच हे फ्लॅट इकडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि जर आपल्याला अजून माहिती जर घ्यायची असेल तर तुम्ही समजा हा फर्स्ट जो आहे हा अँटॉप हिल वडाला, याच्यावरती जर आपण क्लिक केलं तर आपल्याला अजून डिटेलमध्ये आपल्याला माहिती मिळते. इकडे आपल्याला तिथली घरंही कशा प्रकारे असणार आहेत याची सॅम्पल इमेजेसही आपल्याला बघायला मिळतात. तर याच्यामध्ये तुम्ही जर कॅटेगरीही बघू शकता की अँटॉप हिलमधील कोणत्या कोणत्या कॅटेगरीजसाठी ही घरं ही अवेलेबल असणार आहेत. आणि याचबरोबर जर आपण इथे बघितलं तर बिल्टअप एरिया किती असणार आहे, याचा कार्पेट एरिया किती असणार आहे, कॉस्ट याची जसं आपण बघितलं एकेचाळीस लाख एकावन्न हजार असणार आहे आणि ई एम डी अमाऊंट ही पंचवीस हजार भरावी लागणार आहे यासाठी. तर टोटल टेनंटमेंट्स म्हणजे टोटल घरं असणार आहेत ही एटी सेवन ही घरं असणार आहेत. आणि इकडे तुम्हाला लोकेशन प्लॅन आणि फ्लोअर प्लॅनही दिसेल, बट आता साईटच्या काही इश्यूमुळे आपल्याला इथे लोकेशन प्लॅन दिसत नाहीये. आणि इथे तुम्हाला गुगल मॅपवरती जसं लाईव्ह लोकेशन जे आहे ते आपल्याला इथे बघायला मिळते. तर अशाच प्रकारे आपण बाकीचे फ्लॅट्स बघू शकतो. जर विक्रोळीमध्ये जर आपण बघितलं तर इकडे तुम्हाला कॅटेगरीज दिसतील, कोणत्या कॅटेगरीजमध्ये हे घरं अवेलेबल असणार आहेत. आणि याचा जर कार्पेट एरिया बघितला fifty four point thirty five square मीटरचा कार्पेट एरिया असेल. कॉस्ट जी असणार आहे ती जसं आपण आताच पाहिलं sixty seven lakh thirteen thousand six seventy one rupees असणार आहे. ई एम डी अमाऊंट इकडे जास्त असणार आहे, पन्नास हजाराची असणार आहे आणि जी टोटल घरं असणार आहेत ही एटी एट घरं असणार आहेत. आणि अशाच प्रकारे तुम्ही सर्व प्रोजेक्टमध्ये जाऊन इंडिव्हिज्युअली बघू शकतात की आतमध्ये किती ही घरांची प्राइस असेल आणि किती ई एम डी अमाऊंट तुम्हाला भरायचा आहे. तर आपण वरूनच बघूया, कारण की हा व्हिडिओ फारच मोठा होऊन जाईल. तर तुम्ही जर विक्रोळीमध्ये जर घरं बघाल तर इकडे एटी सिक्स घरं असणार आहेत विक्रोळीमध्ये. Forty three point ninety two square मीटरची जी कार्पेट एरिया असेल इथे आणि ज्याच्यामध्ये आपण बघितलं तर पन्नास लाख एकतीस हजारापर्यंत याची प्राइस असणार आहे. आणि यानंतर आपण जर बघितलं मलाड ईस्टमध्ये जो शिवधाम कॉम्प्लेक्स आहे तिकडे ट्वेंटी थ्री घरं आहेत, fifty eight point ninety four square मीटरचा कार्पेट एरिया असेल तिकडे सत्तर लाख एटी सेवन थाउजंड रुपीजपर्यंत याची प्राइस असणार आहे. आणि जर याच्या पुढे जर आपण बघितलं शिवधाम कॉम्प्लेक्समध्ये अजून फॉर्टी फाईव्ह घरंही असणार आहेत, त्याचा कार्पेट एरिया थोडा कमी असणार आहे, इथे forty four point two square मीटरचा असणार आहे. याची प्राइस पण तुम्ही बघू शकता की fifty three lakh fifteen thousand पर्यंत याची प्राइस असणार आहे. आणि ह्याच्यामध्येच मलाड ईस्टमध्ये अजून जो एक वेगळा कॅटेगरी असणार आहे त्याच्यामध्ये वीस घरं असणार आहेत आणि याचा कार्पेट एरिया हा अजून वेगळा असेल, फिफ्टी एट स्क्वेअर मीटरचा कार्पेट एरिया आहे. जी प्राइस जी आहे ही जवळपास sixty nine lakh seventy four thousand असेल. आणि जर आपण दिंडोशी मलाडमध्ये जर बघितली तर एटी सेवन घरं आहेत, प्राइस असेल त्याची सिक्स्टी फोर लॅक ट्वेल्व थाउजंडच्या आसपास असणार आहे आणि forty three point thirty nine square मीटरचा हा कार्पेट एरिया असेल इथे. जर आपण दिंडोशीमध्ये जर दुसऱ्या कॅटेगरीची जर घरं बघितली तर फॉर्टी सिक्स घरं असतील, ही fifty nine point fifty six square मीटरचा कार्पेट एरिया असेल आणि eighty six lakh eleven थाउजंडपर्यंत याची प्राईस असणार आहे. आणि काय याचबरोबर जर कन्नमवार नगर विक्रोळीमध्ये जर आपण घरं बघितली तर एटी सिक्स घरं ही अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये कार्पेट एरिया ही याचा फार मोठा असणार आहे, सिक्स्टी पॉईंट सेव्हन्टीन स्क्वेअर मीटरचा कार्पेट एरिया असणार आहे आणि याची जी प्राईस आहे ही seventy six lakh eighty five थाउजंडच्या आसपास ही प्राईस असणार आहे इथे. आणि तशाच प्रकारे तुम्ही बघू शकतात की पहाडी गोरेगावमध्ये ही थर्टी फाय घरं आहेत आणि याचा कार्पेट एरिया तुम्ही बघू शकतात की फारच मोठा कार्पेट एरिया इकडे दिला आहे, seventy three point seventy nine square मीटरचा कार्पेट एरिया असणार आहे. आणि कार्पेट एरिया मोठा आहे तर याची प्राईसही आपल्याला मोठी बघायला मिळत आहे, एक करोड अकरा लाख नाईन्टी फोर थाउजंडच्या आसपास ही प्राईस असणार आहे. आणि अशाच प्रकारे पहाडी गोरेगावमधली अजून जी थर्टी फाय घरं आहेत त्याचा इकडे कार्पेट एरिया आहे seventy two point sixteen square metres आहे, याचीही प्राईस करोडामध्ये आहे, जसं की एक करोड नऊ लाख फॉर्टी सेवन थाउजंडच्या आसपास ही प्राईस असणार आहे याची. आणि पहाडी गोरेगावमधली जी अजून वेगळ्या कॅटेगरीमध्ये जी घरं आहेत ती वन ट्वेंटी सेवन ही घरं आहेत, seventy two point sixty nine square मीटरचा हा कार्पेट एरिया आहे आणि याची प्राईस ही तशाच प्रकारे एक करोड दहा लाख सत्तावीस हजार अशा प्रकारे याची प्राईस असणार आहे. आणि सेम पहाडी गोरेगावमध्येच अजून तीस घरं आहेत सेवन्टी टू पॉईंट दोन स्क्वेअर मीटरची आणि याची प्राईस ही एक करोड दहा लाखाच्या आसपास ही आपल्याला बघायला मिळत आहे. आणि जी शिवधाम कॉम्प्लेक्समध्ये जी घरं आहेत आपल्याला, जे शिवधाम कॉम्प्लेक्समध्ये म्हणजेच म्हाडा कॉलनीमध्ये जर आपण बघितलं तर इकडे एकच घर आहे आणि त्या घरासाठी एटी फोर लॅकची आपल्याला किंमत बघायला मिळत आहे. आणि याच्या पुढे जर आपण पवईमध्ये बघितलं तर पवई पवईमध्ये एकशे बारा ही घरं आहेत, sixty five point six one square मीटरची घरं असणार आहेत आणि त्याची प्राइस ही फार बघायला मिळत आहे आपल्याला की एक करोड वीस लाख तेरा हजार अशा प्रकारची फार अशी मोठी अशी अमाऊंट आपल्याला इकडे बघायला मिळत आहे या प्राइससाठी. आणि जर आपण कोपरी पवईमध्ये अजून बाकीची घरं बघितली तर एकशे सतरा घरं आहेत आणि या घरांना जर आपण आतमध्ये जाऊन तुम्हाला मी थोडं डिटेलमध्ये दाखवेन, कारण की पवईबद्दल फार जण इच्छुक होते या लॉटरीसाठी. आणि याचा बिल्टअप एरिया तुम्ही बघू शकता की one forty four point six square metre आहे. कार्पेट एरियाचा बघितला तर eighty one point forty one square मीटरचा कार्पेट एरिया असणार आहे आणि कार्पेट एरिया मोठा आहे त्याप्रमाणे प्राइसही फार मोठी आहे. आणि जर प्राइस जर तुम्ही बघाल तर ही तब्बल एक कोटी फॉर्टी नाईन लॅक सहा हजाराच्या आसपास ही प्राइस असणार आहे, म्हणजे पूर्णपणे दीड करोडच्या आसपास ही प्राइस असणार आहे असं आपण म्हणू शकतो. आणि याची जी ई एम डी अमाऊंट असणार आहे ती एक लाखाची ई एम डी अमाऊंट असणार आहे. आणि याच प्रकारे जसं मगाशी तुम्हाला सांगितलं, इकडे तुम्हाला लोकेशन प्लॅन वगैरे जर बघायचं असेल तर तुम्ही त्यावरती क्लिक करून तुम्ही लोकेशन प्लॅनही बघू शकतात आणि तुम्हाला जर डिटेलमध्ये याच्याबद्दल प्लॅनबद्दल माहिती घेऊ शकतात इथे. आणि याचबरोबर तुम्ही स्क्रीनवरती इथे बघू शकतात की घरं कशा प्रकारे असणार आहेत, याची हा लॉबी एरिया आहे तो कसा आहे, ही जी यांनी बाल्कनी दिली आहे ती गॅलरी कशी असणार आहे, किचन तुम्ही बघू शकता किचनही फार मोठ्या अशा प्रकारे दिलं आहे, वॉशरूम वगैरे जे बनवलं आहे तेही फार लक्झरियस असं आहे. हॉल बघू शकता तुम्ही किती मोठा असा हॉल दिला आहे या लोकांनी इथे, बट तशी किंमत ही आपल्याला तिथे मोजावी लागणार आहे या फ्लॅटला खरेदी करण्यासाठी. आणि याचबरोबर आपण जर पुढे बघितलं तर पवईमध्ये अजून जी एकशे सहा घरं आहेत त्याचं स्क्वेअर फीट ही जवळपास seventy eight point fifty three square मीटरचा कार्पेट एरिया आहे. याची प्राईस ही almost one crore forty three lakh seventy nine thousand असणार आहे. आणि याच्यानंतर जो पवईमध्ये जो तिसरा कॅटेगरीमध्ये जी घरं आहेत ती नाईन्टी वन घरं आहेत आणि ह्याचा कार्पेट एरिया तर आपण बघाल तर अजून फार जास्त आहे. याचा carpet area ninety one point twenty two square मीटरचा कार्पेट एरिया आहे आणि ह्याची प्राईस ही एक crore seventy eight lakh seventy one thousand अशी फार मोठी अशी आपल्याला अमाऊंट इकडे बघायला मिळत आहे. आणि इथे आपल्याला अजून एक पहाडी गोरेगावमध्ये जी कॅटेगरी बघायला मिळत आहे त्याच्यामध्ये एकशे पाच घरं आहेत. त्याचा कार्पेट एरिया बघाल तुम्ही तर ninety one point zero one square meter असा खूप मोठा असा कार्पेट एरिया आहे आणि त्यानुसार त्याची प्राईस ही एक करोड तेहतीस लाख एकाहत्तर हजार अशी आसपास याच्या प्राईस आपल्याला बघायला मिळत आहे. आणि हे जे सर्व आपण प्रोजेक्ट बघितले ही सर्वच घरं ही अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत. आणि अशाच प्रकारे जी पूर्ण ऑलरेडी घरं जी झाली आहेत गेल्या लॉटरीमध्ये त्याचा समाविष्ट केला होता आणि त्याच्यामध्ये जी उरलेली घरं असतील त्यातले काही जी घरं आपल्याला समाविष्ट केलेली दिसतात ती आपल्याला अशा प्रकारे जर आपण वर्षावरून जर नावं बघितली तर मलाडमधली ती घरं असणार आहेत, पहाडी गोरेगावमधली जी घरं असणार आहेत, पी एम ए वाय म्हणजे म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जी घरं निघाली होती त्याच्यामध्येही असणार आहेत. आणि त्याची प्राइस जर तुम्ही बघितली तर बत्तीस लाखाच्या आसपास म्हणजे बत्तीस लाख छत्तीस हजाराच्या आसपास आपल्याला प्राईस दिसत आहे. इथे जर आपण मलाडमधली बघितली तर पंचावन्न लाखाच्या आसपासची प्राईस आहे. ही अँटॉप हिलमधलीही तुम्ही बघाल तर फोर्टी वन लॅकच्या आसपासची जी प्राईस आहे. इथे तुम्ही जर विक्रोळीमध्ये बघाल तर थर्टी फाय लॅकच्या आसपासचं आपल्याला एक प्राईस बघायला मिळत आहे. आणि इकडे जर विक्रोळीमध्ये घरं बघाल तर थर्टी एट लॅकच्या आसपास आपल्याला इथे प्राईस मिळत आहे बघायला. आणि त्याचप्रमाणे इथे जे मानखुर्दला आहे त्यासाठी पण ट्वेंटी थ्री लॅकची प्राईस आहे. इकडे चारकोपमध्ये कांदिवलीमध्ये जर आपण बघितलं तर फक्त एक घर आहे आणि फिफ्टी एट लॅकच्या आसपासची जी प्राईस आपल्याला आपण बघू शकतो. आणि कन्नमवार नगरमध्ये पण सेम फिफ्टी टू, इकडे बोरिवली ईस्टला जे आहे फिफ्टी टू लॅक. पण इथे जर आपण एक गोष्ट बघाल तर इथे घरंही फार कमी आहेत. जसं की इथे बोरिवली ईस्टमध्ये चार आहेत, आपण इथे वरती बघितलं विक्रोळीमध्ये एक आहे, कांदिवलीमध्ये एक आहे. जसं मी तुम्हाला म्हणालो ह्याची लॉटरी ऑलरेडी निघालेली आहे, त्यामध्ये जी कोणती घरं राहिली असतील त्या घरांचा त्याच्यामध्ये समाविष्ट केला आहे आणि त्याच्यामुळे सर्वच जागी हे एक आठ चार अशा प्रकारचं समाविष्ट केलं आहे. इकडे फक्त आपल्या इकडे दिसतो एक म्हाडा कॉलनी तुंगा पवईमध्ये तीस घरांचा समाविष्ट केला आहे. बट याची प्राईस जर तुम्ही बघाल तर एक करोड नाईन्टी एट लॅकच्या आसपास ही प्राईस असणार आहे. याचा कार्पेट एरिया हा sixty eight point seven square मीटरचा आहे. आणि अशाच प्रकारे तुम्ही स्वतः ह्या वेबसाईटला व्हिजिट करून पूर्णपणे माहिती घेऊ शकता. तुम्हाला ज्या एरियामध्ये घर घ्यायचं आहे त्या एरियामधल्या तुम्ही स्कीमवरती क्लिक करून तुम्ही स्वतः इथली घरं कशा प्रकारे असणार आहेत त्या गोष्टीबद्दल तुम्ही क्लिअरली फोटोमध्ये तुम्ही बघून तुम्ही त्याचा आढावा घेऊ शकतात आणि तुम्ही डिसाईड करू शकतात की तुमच्या उत्पन्न गटानुसार आणि तुमच्या बजेटनुसार तुम्ही कोणत्या स्कीमसाठी अप्लाय करू शकतात. आणि याचबरोबर तुम्ही जर बघाल तर इथे पण जो आपण जो सेकंड कॅटेगरी आहे त्याच्यामध्येही आपल्याला बऱ्याच प्रमाणात ही घरं दिसत आहेत. आणि जर आपण प्राईस बघितली तर लोअर प्राईस पण आहे, कारण की या लॉटरीमध्ये L I G, M I G, E W S किंवा हाय इन्कम ग्रुप या सर्व इन्कम ग्रुपच्या अनुषंगाने ही प्राईस आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे काही जागी ही दीड करोडच्या वरती गेलेली प्राईस दिसते, तर काही जागी आपल्याला तीस लाखाच्या आसपास ही घर उपलब्ध झालेली दिसत आहे. तर आपल्याला या वेबसाईटला व्हिजिट करून आपल्याला प्रत्येक स्कीममध्ये जाऊन आपण घरांच्या किमतीचा अंदाज घेऊ शकतो आणि त्याप्रमाणे आपण अप्लाय करू शकतो. आणि याच प्रत्येक घरावरती क्लिक करून मी तुम्हाला दाखवलं तर फारच मोठा व्हिडिओ बनेल. तर तुम्ही या housing dot mhada dot G O V dot in या वेबसाईटला व्हिजिट करून घरांबद्दल अजून डिटेल बघू शकतात. आणि तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल या लॉटरीबद्दल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकतात मला, जेणेकरून आपण त्याविषयी हा सेपरेट व्हिडिओ बनवू आणि ती माहिती आपण सर्वांपर्यंत पोहोचवू शकतो.
तर मित्रांनो, आता आपण म्हाडाच्या वेबसाईटला व्हिजिट करून या लॉटरीबद्दल संपूर्ण माहिती घेतली आहे आणि याचबरोबर आता आपण बघणार आहोत की या लॉटरीमध्ये आपल्याला जर सहभागी व्हायचं असेल, या लॉटरीमध्ये आपल्याला अर्ज करायचा असेल तर आपण तो अर्ज कशा प्रकारे करू शकतो. आणि त्यासाठी ही फार सोपी अशी प्रोसेस असणार आहे, कारण की म्हाडाने या वेळेला integrated housing management system two point zero म्हणजे या नवीन प्रणालीचा उपयोग केला आहे आणि या नवीन प्रोसेसनुसार ह्याच्यामध्ये पूर्णपणे हे ऑटोमॅटेड सगळं प्रोसेस असणार आहे आणि याच्यामध्ये मॅन्युअल इंटरव्हेन्शन म्हणजेच मानवी हस्तक्षेप हा नसणार आहे आणि त्यामुळे त्याची पारदर्शकता ही खूप जास्त असणार आहे. आणि त्यामुळेच बऱ्याच लोकांकडून आपल्याला ऐकण्यात येतं की एजंटचा ह्याच्यामध्ये हस्तक्षेप असतो आणि ते लोक मॅन्युप्युलेट करतात. तर अशा सर्व गोष्टी ह्या लॉटरीमध्ये आपल्याला बघायला मिळणार नाही आहेत. त्यामुळे तुम्ही नक्कीच या लॉटरीमध्ये अप्लाय करू शकतात आणि तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारेही या लॉटरीमध्ये सहभागी होऊ शकतात. आणि त्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या मोबाईलमध्ये mhada housing lottery system नावाचं जे ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करायचं आहे. ते तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये सुद्धा मिळेल आणि ॲपलच्या ॲप स्टोअरमध्ये सुद्धा तुम्हाला मिळेल. तर हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला रजिस्ट्रेशन करून तुम्ही या लॉटरीमध्ये अप्लाय करू शकता. आणि याचबरोबर म्हाडाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे housing dot mhada dot G O V dot in या वेबसाईटवरती व्हिजिट करूनही तुम्ही या लॉटरीमध्ये सहभागी होऊ शकता. आणि या लॉटरीमध्ये सहभागी होण्यासाठी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ती म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स. आणि त्या डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला मोस्टली जे सगळ्यात इम्पॉर्टंट लागणार आहे ते म्हणजे पॅन कार्ड, आधार कार्ड, तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट आणि तुमचा उत्पन्नाचा दाखला किंवा I T R म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न जे तुम्ही केलं असणार तो फॉर्म तुम्हाला द्यायचा आहे. आणि या सर्व डॉक्युमेंट्स हे फार इम्पॉर्टंट असणार आहे. आणि याचबरोबर जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये म्हणजेच कास्टमध्ये वगैरे अप्लाय करत असाल तर तुम्हाला त्या रिलेटेड डॉक्युमेंट्स ही तयार ठेवावे लागणार आहे. आणि याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Mobile App किंवा वेबसाईटद्वारे हा पूर्ण फॉर्म कसा भरला जातो आणि कशा प्रकारे आपण अप्लाय करू शकतो आणि याचबरोबर ही संपूर्ण प्रोसेस ही आपल्याला कशी करता येईल ही सर्वच माहिती आपण बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तो व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन ही प्रेस करून ठेवा, जेणेकरून माझा येणारा जो व्हिडिओ आहे त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण थांबूया इथेच आणि भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये या लॉटरीबद्दलच्या इतर महत्त्वपूर्ण माहितींबरोबर. धन्यवाद.